मिशन TET मध्ये सर्व शिक्षक आणि भावी शिक्षकांचं स्वागत आहे. पाचवी स्कॉलरशिप बेस्ड काही प्रश्न अतिशय सोपे सोपे तुम्हाला सर्वांना येतात का ते पाहूया. माझ्यासोबत तुम्ही प्रश्न तुमच्याकडे लिहू शकता, स्क्रीनशॉट तसे घेऊ शकता. प्रश्न पहिला तुमच्या समोर मी देत आहे, त्याचं उत्तर तुम्ही द्यायचंय. वाक्प्रचारमध्ये वचपा काढणे, वचपा काढणे, अनेक प्रकारचे वाक्प्रचार असतात. वचपा काढणे म्हणजे काय? एक, आळा घालणे, आळा घालणे. दोन, चॅटबॉक्सचा वापर करायचा आहे उत्तर लिहिण्यासाठी. मी चॅटबॉक्स पाहत आहे. सूड घेणे. तीन, इतकं सोपं असते, काही प्रश्न खूपच सोपे असतात. मार देणे, वचपा काढणे. आणि चार, दुष्टाकडून, दुष्टाकडून दुष्टाला शासन करणे, शासन करणे. सांगा ऑप्शन, ऑप्शन चॅट बॉक्स मध्ये ऑप्शन सांगा पटापटा पटापटा. सगळ्याच इतकं सर सोपं येत असतं का मला वचपा काढणे? बघा बरं, बघा कोणीतरी विशाल सर म्हणते 4 नंबर, दुष्टाकडून दुष्टाला शासन करणे. इथंच सगळेजण तुम्ही उत्तर छान द्यायला लागलात. बघा दिलीप सर म्हणते 4 नंबर. अजून बघा, जे उत्तर वेगवेगळी असू शकतात बरं का तुमची, पण माझ्याकडं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदनं पब्लिश केलेलं पुस्तक आहे आणि मी त्या पुस्तकात तुम्हाला देतोय. इथले तिथले कुठले नाही. रेफरन्स बुक तुम्हाला वापरत असताना मी सांगितलं होतं की पाचवी स्कॉलरशिप वापरा आणि पाचवी स्कॉलरशिपचं झालं रे झालं की तुम्ही डायरेक्ट आठवी स्कॉलरशिप मराठी घ्या. आणि याच्यामध्ये खूप छान छान एक्झाम्पल्स तुम्हाला आहेत. अतिशय सोपं होतं तुमचं उत्तर, अतिशय सोपं होतं. परंतु तरीही त्यात काही जणांनी अजून वर्षात ते म्हणणं आहे की सर ह्याचा ऑप्शन नंबर 4 आहे, दुष्टाकडून दुष्टाला शासन करणे असं उत्तर आहे असं म्हणतात तुम्ही, पण ऍक्च्युअल तसं नाही. वचपा काढणे. I am agree sir. Chat box बंद करा. अरे ते लय भारी होते, मी फक्त मला दिसेल असं करतो, लगेच करतो, आपल्याकडे काही विषय नाही. सर्वांनी लक्ष घ्या. वचपा काढणे म्हणजे सूड घेणे, सूड घेणे. दुष्टाकडून दुष्टाला शासन करणे असं नाही, सूड घेणे असं आहे. आणि एकच सेकंद मला द्या, तुम्ही तुमचे उत्तर आहेत ना फक्त मला दिसतील असं चॅटिंगचं सेटिंग मी करून घेतो. आपला फळा व्यवस्थित क्लिअर दिसतोय, डिजिटल बोर्ड सारखा आपला व्हाईट बोर्ड दिसतोय, त्याचा काही विषयच नाही. नातखोळा असते.
आपला नाद करायचा नाही व्हाईट बोर्डवर, ते पण हा डिजिटल बोर्डची गरजच नाही. चला, हे तर तुम्ही सांगितलं, सगळ्यांनी छान सांगितलं बरं का. आणि आता तुमचं उत्तर फक्त मला दिसणार, एकमेकाला कॉपी करायचं नाही, नाहीतर बरेच जण दोन उत्तर टाकत होते म्हणून मी पण दोनच टाकणार, असं करायचं नाही. चला, शिक्षक आणि भावी शिक्षक यांचं स्वागत आहे. आपण जणू पाचवीला आहोत असं समजा. आणि ज्या शिक्षकांनी आतापर्यंत पाचवीचा अभ्यास केला नाही किंवा भावी शिक्षकांनी पाचवीपर्यंत व्यवस्थित शिकलं नाही त्यांच्यासाठी आता माशी शिंकणे. खूप छान, वा मस्त. बघा, लाचार होऊन माफी मागणे, लाचार होऊन माफी मागणे, लाचार होऊन माफी मागणे एक काय असेल बरं. दोन, मोठे संकट येणे, मोठे संकट येणे, मोठे संकट येणे. तीन, काहीही न करता वेळ वाया घालवणे, काहीही न करता वेळ वाया घालवणे, वाया वाया घालवणे, वाया घालवणे, माशी शिंकणे म्हणजे काय? आणि ऑप्शन नंबर 4, आणि ऑप्शन नंबर 4, कामात विघ्न येणे. सांगा बरं आता, कामात विघ्न येणे. आणि आता उत्तर तुमच्या चॅट बॉक्स मध्ये टाकू, टाका सर्वजण पटापटा. 250च्या पुढे संख्या गेली आपली आणि उत्तर देताना तुम्ही 150 लोक देत आहे. मला फक्त एकट्याला दिसते उत्तर, आता काळजी करू नका, तुम्हाला डिस्टर्ब अजिबात होत नाही एकमेकाला. आपलं आपलं पटापटा आन्सर करा, अंदाज मांडा काय असेल उत्तर. माशी शिंकणे सर इतकं माहित नसते होय आम्हाला. बरं सांगा सर की मग पटापटा सांगा. फायनल करून टाकू. झालं? ऑप्शन सांगा फक्त, ऑप्शन चॅट बॉक्स मध्ये 1 2 3 4, 1 2 3 4, फाट फाट फाट. इतक्या स्लो घेतल्यास कसं व्हायचं रे? आता हे मोठे टीचर लोक येतोय. ओके, चला फायनल करून टाकू. माशी शिंकणे, कामात विघ्न येणे, कामात विघ्न येणे, माशी शिंकणे, कामात विघ्न येणे. बर, पुढचं घेऊ लगेच. हे झालं बघा. कुणाला काय डाऊट? कामात विघ्न येणे, माशी शिंकणे, अतिशय सोपा वाक्प्रचार. हे भरपूर वाचावं लागतं तुम्हाला. वाळिंबे सरांचं पुस्तक पण एकदा वाचा. हा सर, हे सोपे प्रश्न आहेत हो. सोपे अगोदर घेऊया, नंतर अवघड घेऊया. आणि इतक्या स्लो नाही. आता हे अचानक आपल्याला हे झाल्यामुळं सगळी सेटिंग सचिन सरांची बिघडल्यामुळं आपण हे अचानक भयानक माझ्याकडे मी सेशन हे मागून स्वतः घेतलं म्हणायचं. पाणी सोडणे, पाणी सोडणे, पाणी सोडणे. एक, त्याग करणे. फास्ट घेऊया जरा. त्याग करणे. दोन, खूप कासावीस होणे, खूप कासावीस होणे. तीन, गहीवरून येणे, गहीवरून, गहीवरून येणे. आणि चार, खूप रडणे, खूप रडणे. बघा बरं काय असेल बरं. पाणी सोडणे, त्याग करणे, खूप कासावीस होणे, गहिवरून येणे, खूप रडणे. चॅट बॉक्सचा वापर करा. Chat box, use the chat box and put your answer here. Yes, yes, yes. बऱ्याच जणांचे उत्तर येत आहेत, बऱ्याच जणांचे उत्तर येत आहेत. Yes, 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 yes. अरे काही जणांचं ऑप्शन उत्तर चुकायला लागले बरं का. अरे सोपं इतकं, एकही एक एक सेकंदाचं नाही चुकलं पाहिजे. फास्ट पळवू का जरा? इतक्या स्लो नको का? फायनल करून टाकू. पाणी सोडणे, त्याग करणे. सर इतकं सोपं असते का हो म्हणा? बर ठीक आहे, चला. तरी पाणी सोडणे, त्याग करणे, पाणी सोडणे, त्याग करणे. आता बघा सोपा अजून प्रश्न. आपले किमान 15 प्रश्न झाले पाहिजेत बरं का. आणि आपल्याकडं मिनिटं आहेत फक्त 15. बरोबर आपण 9:30ला सरांकडं पुढचं सेशन देऊन टाकू. हा, विजय सरांकडे मराठीचं सेशन असणार आहे, ते प्रॉपर मराठीचं तुमचं गायडन्स घेणार आहे, तयारी करू. हा बघू, तोपर्यंत हे घ्या. चला, दिवस पालटणे, दिवस पालटणे, दिवस पालटणे. एक अनुभवाने सावध होणे, एक अनुभवाने अनुभवाने सावध होणे, सावध होणे, अनुभवाने सावध होणे. 2, परिस्थिती बदलणे, परिस्थिती बदलणे, बदलणे. 3, फास्ट पळवतो हा, एवढा एक प्रश्न दमाने घेऊया, पुन्हा प्रश्न फास्ट घेऊया. अति कष्ट करणे. आणि 4, परिस्थिती एकदम बदलणे, परिस्थिती एकदम बदलणे, एकदम बदलणे. पाचवीच्या मुलांना शिकवल्यासारखं व्हायला जास्त स्लो व्हायला आणि हे सोपं वाटतंय तुम्हाला. बघा काय उत्तर असेल. पट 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 सांगायचे तुम्ही सर्वांनी सांगायचंय, उत्तर सांगायचंय, चॅट बॉक्स मध्ये सांगायचंय. चॅट बॉक्स मध्ये दिलेलं उत्तर सर्वांना दिसणार नाही, मलाच दिसणार आहे. अनेक जणांचं उत्तर इतकं सोपं असून देखील चुकायला लागले. परत तुम्हाला सांगतो, शिक्षक आणि भावी शिक्षकांना असा हलगर्जीपणा करून चालणार नाही. इतके सोपे सोपे प्रश्न एक चुकूनही चुकला नाही पाहिजे अशी या ठिकाणी प्रश्न आहेत आणि याची उत्तर जर तुमची चुकत असतील तर अवघड कंडिशन आहे. तर असं होऊ देऊ नका. काही जणांचं चुकायला, मी म्हणत नाही सर्वांचं चुकायला लागलं, पण काही काही जे लोक आहेत त्यांचं तरी का चुकायचं, हे का नाही? परिस्थिती बदलणे, दिवस पालटणे, परिस्थिती बदलणे. अजून बघा आता पुढचं, परिस्थिती बदलणे. गची बाधा होणे. आता हे खूप छान प्रश्न, माझा नेहमी चुकायचा शाळेत असताना, आम्हाला कळायचं नाही त्यावेळेस तरी. मोडून टाकतो याला. इथं छान लिहिता येतं अजून, म्हणजे छान दिसतं पण सर्वांना. पाचवी स्कॉलरशिपच्या पुस्तकातलं, शिष्यवृत्तीच्या पुस्तकातलं एक वेळ सगळं चाळून पहा आणि पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपच्या लेवलच सर्व या ठिकाणी तुम्हाला असतं. गची बाधा होणे, गर्व होणे. कशाला घेऊ मग, चला नुसतं लिहा फक्त. गची बाधा होणे म्हणजे गर्व होणे. गची बाधा होणे म्हणजे गर्व होणे, गर्व, गर्व होणे. गची बाधा होणे, गर्व होणे. सांगा चला, मस्तच की. 5 नंबरला प्रश्नाचं उत्तरच घ्यायची गरज नाही, ऑप्शन बी द्यायची गरज नाही. चला आता सहावं देऊ का? सांगा बरं सर्वांनी चॅट बॉक्स मध्ये उत्तर सांगा आता. हा, मी सांगतो तुम्हाला काय काय बोलायला लागते तुम्ही. हा, चहाडी करणे. सांगा बरं याचं काय असेल बरं? चहाडी करण्याचा अर्थ तुम्हाला माहित असलेलं सांगा. मी सांगू का चार पर्याय तुम्हाला?
कान उपटणे, कान टोचणे, कान निवणे की कान फुंकणे? सांगा. ऑप्शन मध्ये चुगली करणे असं नाही. ऑप्शन 1 कान उपटणे, धरायचं कान पटकन असं उपटायचं, कान धरायचं पटकन उपटायचं, कान उपटणे, कान टोचणे. तुमचं सकाळी लहानपणी कान टोचले जातात ते कान टोचणे, ते नाही कान टोचणे, शब्दशः अर्थ घेऊ नका. कान टोचणे, कान निवणे आणि कान फुंकणे. 1 2 3 4 लिहितो, लिहू पर्यायच लिहितो, नंतर कशाला गडबड हो. एक कान उपटणे, कान उपटणे. 2 चुकलं म्हणू नका पुन्हा. हे कान टोचणे, टोचणे म्हणजे सोनाराकडे जायचं, कानात तुमच्या टोचून घ्यायचं, ते नव्हे. लक्षात घ्या, शब्दशः अर्थ घेऊन. कोण आहे वा या वेळेला बघा, हे कॉल का म्हणून करायला लागलं? कान निवणे. भावी शिक्षक आणि शिक्षक यांनी थोडस मराठीकडे जास्त लक्ष द्या. कान फुंकणे. अतिशय छान प्रकारे तुम्हाला सर्वांचा अभ्यास चालू झालेला आहे. टेस्ट सिरीज मध्ये तुम्ही दररोजच्या टेस्ट दररोज सोडवतात. मराठीच्या टेस्ट देखील टेस्ट झाले की किशोर सर आपल्या टेस्ट घेणार आहेत. थांबा, काय एकदा कॉल ह्याचा बघू. नाही, सगळ्यांचं चॅटिंग मला इथे दिसतंय. तुम्हाला डायरेक्ट होस्टला काय बोलायचं ते बोलता येते. त्याच्यामुळे माझं चॅट बंद केलं. कुणाचं चॅट कोण मी इथून बंद करता येत नाही मला. हा, तुम्हाला फक्त काय केलं, ओनली फॉर होस्ट केलं. म्हणजे तुम्ही जे काय बोलाल ते फक्त होस्टला म्हणजे मला दिसतंय आणि माझे होस्ट कोणी असेल तर त्याला दिसतंय. तुमचे चॅट बीट बंद करण्याचा अधिकार मला नसतो. हा, चॅट तुमचं ओपन नाही होणार. म्हणजे ओपन का नाही? इथे तुम्ही 300 लोक आहे, 300 लोक ओपन जर ठेवलं तर तिथे इतके मेसेज दिसायला लागले की हे काय फळ्यावरतीच दिसत नाही. त्याच्यामुळं आणि ते सांगण्यासाठी मला फोन करायला, मी लाईव्ह असताना तुम्हाला माहित असताना की राम सरचा मोबाईल चालू आहे आणि ते मला लाईव्ह असताना मी तुम्हाला 2 वेळेस फोन करला, कट केला तरी पुन्हा फोन करायला. चुकीचं आहे. तुम्ही शिक्षक, भावी शिक्षक आहात. सर टीचिंग मध्ये असताना त्यांचा सांगण्याचा उद्देश काहीतरी चाललाय, वेगळा चाललाय. तुमचं चाललंय चॅट बंद. तुमचं कशाला चॅट बंद करू? ओनली फॉर होस्ट केलंय. मोबाईल तुमचा काही प्रॉब्लेम असेल, एवढ्यांचे चॅट मला दिसायला लागलेत, मी नंबर वाचायला लागलोय तिथं पटापट.
त्याच्यामुळं हे करू नका. चला, आणि असंच चॅटिंग असणार. हा, ओनली फॉर होस्ट. कान चहाडी करणे, कान उपटणे, कान टोचणे, कान निवणे की कान फुंकणे. हा, इथपर्यंत आलो आपण. चला, बऱ्याच जणांची उत्तरं या ठिकाणी बरोबर आहेत. सोपं आहे, त्याच्यामुळं बऱ्याच जणांची उत्तरं बरोबर आहेत. काय करायचं मग? प्रणव सर फायनल करून टाकू. कान निवणे कशाला करायचं संध्याताई टकले, असं करून जमत नाही हो. कान फुंकणेला फायनल करून टाकू. कान हातात धरायचा आणि त्यात फुंकर मारायची, अशी नव्हे. चहाडी करणे म्हणजे एखाद्याला एखादी गोष्ट लावून सांगणे म्हणजे ही कान फुंकणे. कान नेवणे नाही, कान टोचणे नाही, कान उपटणे ते देखील नाही. चॅट बॉक्समध्ये तुम्ही चॅटिंग करताय ती मला फक्त दिसणार आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. तुम्ही काय बोलताय ते फक्त माझ्यापर्यंत येते. काही जणांना जर चॅटिंग करता येत नसेल तर तुमच्या झूम मिटिंगच्या सेटिंगमध्ये तुम्ही बघा. ही ओपन सेटिंग नाही. ओपन सेटिंग असल्यास तुम्ही कुणीही मेसेज कशीही टाकता, मला माहित आहे. इथं होस्टला तुम्हाला चॅट करावं लागतं डायरेक्ट, ग्रुप चॅट नाही होत. हो sir, Deepak Randive sir, Deepak Randive sir पहिल्याच दिवशी म्हणलं होतं, सर तुमच्या नावात ब्रह्मांड आहे, राम नावात ब्रह्मांड आहे, असं दीपक सर म्हणले होते. आज एक प्रतिक्रिया खूप छान आपल्या टेस्ट सिरीजच्या बाबतीत आली. अशा बऱ्याच जणांच्या रोज प्रतिक्रिया येतात की सर तुमच्या टेस्ट सिरीजमुळे आम्हाला खरंच अभ्यास करायला प्रेरणा मिळते आणि दररोज टेस्ट येत असल्यामुळं त्यांचा अभ्यास आम्ही देखील दररोज थोडा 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 का असं करतोय. फ्रीच्या जवळपास 150 टेस्ट पाठवल्यात मी, 1 2 3 आपले ग्रुप, तिन्ही ग्रुपला पाठवलेले आहेत. त्या सगळ्या 150 टेस्ट 8 दिवसात सोडवा म्हणले. आपल्या क्लासच्या टेस्ट 150 आहेत, त्या सोडून दुसऱ्या 150 मी बनवायला सांगितल्या सर्व टीचर्स लोकांना. 450 टेस्ट जवळपास तुमच्या होणार. त्या छोटी छोटीच गोष्टी त्याच्यामध्ये. जपून बोलणे, आता हे जपून बोलणे तर लय अवघड असतं बरं का. 8वीला पण पाठ आहे आणि 9वीला पण इंग्लिशमध्ये जपून बोलण्यावर. तोंड सुख घेणे, जपून बोलणे म्हणजे बघा काय काय ऑप्शन. तोंड सुख घेणे, तोंड सुख घेणे. फास्ट पळवायचं होतं मला, तर डायरेक्ट पुस्तकाच वर आपण उत्तर घेऊ शकलो असतो. चला पण पाहूया. तोंड भरून बोलणे, तोंड भरून बोलणे. सोप्या सोप्या वाटत असलेल्या या गोष्टी पण तुमच्या एकदा नजरेखालून गेल्याशिवाय त्या तुम्हाला येणार नाहीत हे लक्षात घ्या. अभ्यास नेमका काय आहे ते पण कळणार नाही. तोंड सांभाळून, तोंड सांभाळून बोलणे, आणि 4, तोंड देणे. मी, किशोर जाधव सर आणि हरिश्चंद्र मुंडे सर तिघही शिक्षक झालो. मी 2017च्या एक्झाम मधून आणि हरिश्चंद्र मुंडे सर 17च्या एक्झाम मधून टीचर झालो. त्यावेळेस आम्ही 5वी आणि 8वीच्या स्कॉलरशिपच्या पुस्तकांचं अक्षरशः पारायण केलं होतं. आणि त्यामुळं तुम्हाला मी ऑन the spot जे बसलो ते पुस्तक घेऊन, त्याचं कारण असते की ही मराठी सोपं आहे आणि इथं तुम्हाला मार्क्स 30 पैकी 23, 24, 25 इथपर्यंत कव्हर होऊ शकतं आणि हे हातचे मार्क आहेत. त्यामुळं तुमचे मार्क्स जाऊ नयेत म्हणून तुम्ही परत तुम्हाला सांगतो, आता ही इंग्लिशचं मी स्वतः इंग्लिश प्रॉपर 5वी स्कॉलरशिपला गायडन्स करत असतो. तुमच्या माहितीच तो माझा 7:30 ते 8:30 आता जस्ट क्लास संपला आणि लगेच तुमच्या क्लासची लिंक टाकली. 6 ते 7चा एक इंग्लिश रिडिंगचा क्लास असतो. सकाळी सकाळी 7 ते 8 मध्ये इंग्लिश ग्रामरचा क्लास असतो. 3 क्लास मी हँडल करत असतो आणि त्याच्या उपर तुम्हाला सर्वांना गायडन्स आपण करण्याचा प्रयत्न करत असतो आपण आपल्या आपल्या पद्धतीने. तर सांगण्याचा उद्देश हा की आम्ही ही पुस्तकांची अक्षरशः पारायण केली आणि मग त्यामध्ये आम्हाला यश, मला आणि हरिश्चंद्र मुंडे सरांना घवघवीत आलं. हरिश्चंद्र मुंडे सरांना 133 मार्क, मला 131 आणि आपल्याकडे किशोर जाधव सर आहेत त्यांना 129 मार्क होते. ते त्या पहिल्या TIT शिक्षक नाहीच झाले, पण दुसऱ्या TIT मधून 2022 ला जी झाली त्याच्यातून ते शिक्षक झाले. बऱ्याच जणांची उत्तरं बरोबर आहेत. जपून बोलणे, तोंड सांभाळून बोलणे. आपण भांडण झालं केलं म्हणतो बरं का, तोंड सांभाळून बोल, हे का नाही, तोंड सांभाळून बोल, जपून बोल, तोंड सांभाळून बोलणे अतिशय सोपं आहे. आणि ज्यांनी अजून टेस्ट सिरीजचा ग्रुप जॉईन केला नाही, आता मी खरं सांगू का, आता ऍडव्हर्टायझिंग करणं आपल्या बंद करायचं का? आपले हाऊसफुल 500 ऍडमिशन ओव्हरऑल झालेत, काल रात्री फुल हाऊसफुल झाले, तरीही आपण बॅच 4 G4 या नावानं ग्रुप 4 किंवा आपण ग्रुप 4 असं म्हणूया, टेस्ट सिरीजची बॅच चालू केली आहे. 8806597047 हा पूजा मॅडमचा नंबर आहे. 8806597047 या नंबरवर तुम्ही 499 माफक शुल्क भरून तुम्ही टेस्ट सिरीजचा ग्रुप जॉईन करू शकता. आता ग्रुप नंबर 4 चालू आहे आणि ह्या ग्रुप नंबर 4 मध्ये आपण पुढचे 4 दिवस, ग्रुप 4 4 दिवस, आज एक दिवस संपला, अजून 3 दिवस ऍडमिशन देऊ. हा ग्रुप हाऊसफुल म्हणजे हाऊसफुल होतं, याच्यात 100 ऍडमिशन झाले की आपण याला लॉक करू. पाचवा मात्र नंतर रिलॅक्स थांबणार आहेत आम्ही, नंतर चालू करू. असो, आता हे बरेच जण ज्यांना माहित नव्हतं ते कमेंटमध्ये कोणीतरी मला टाकलं की सर आम्ही कसा ग्रुप जॉईन करावा, आहे का नाही. या नंबरवर तुम्ही गुगल पे फोन पे करा. पूजा प्रभाकर बडे असं नाव येईल, पूजा मॅडमचं नाव आहे, पूजा मॅडम.
यांच्या नंबरवर करा. माझा पर्सनल नंबर तुमच्यासाठी व्हॉट्सअपला आहेच, तुम्ही व्हॉट्सअप मला करू शकता. चला पुढचं आठवं, सोपं. हा, स्वतःहून संकटात पडणे. अरे वा, मस्त मजेशीर आहे. हा, स्वतःहून संकटात काय असेल बरं? पण तुम्ही कल्पना करा आणि मला सांगा बरं. संकटात, स्वतःहून संकटात पडणे, स्वतःहून संकटात पडणे काय असेल सांगा. पर्याय नाही देणार मी, तुम्हीच सांगा. स्वतःहून संकटात पडणे काय असेल? Just you imagine it. स्वतःहून संकटात पडणे म्हणजे काय? ए बैल मला मार, वाह मस्त दीपक रणदेव सर. अजून काय काय वेगवेगळ्या कल्पना असतात. आगीत उडी मारणे, येस येस. अजून काय? संकट ओढून येणे, बरं. अजून छान मस्त. हा, आगीतून फुफाट्यात, बरं. हा, वा वा मस्त. हा, कमेंट मध्ये असे होते. येस. जीव धोक्यात घालणे, बरं. पाण्यावर दगड मारणे का पायावर? पायावर असा दगड मारणे, स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेणे. हा, येस येस येस. अजून काय? यातलं एक तर उत्तर असणार आहे का नाही? पायात दगड मारणे, पायात नसतात ते, पायावर असतं ते, पायावर दगड मारणे म्हणजे स्वतःच्या नुकसान स्वतः करणे म्हणजे ते पायावर दगड मारणे. आणि स्वतःहून संकटात पडणे म्हणजे आगीत उडी मारणे किंवा आगीत उडी घेणे. आगीत उडी, छान तुम्ही विचार करताय बरं का. उडी घेणे, आगीत उडी घेणे, आगीत उडी घेणे. हे आठवं बरं का होतं आपलं. नववं अजून एक, हे सोपं आहे. पराभव करणे. आता बघा, पराभव करणे सोपं वाटायला ना. हात दाखवून अवलक्षण ते वेगळं, स्वतःहून संकटात पडणे नसतं. हात दाखवून अवलक्षण, हात दाखवून अवलक्षण वेगळं असतं. अपमान करून घेणे, स्वतःचा अपमान करून घेणे असा होतो त्याचा अर्थ, हात दाखवून अवलक्षण. बरं, आता पराभव करणे म्हणजे खडे चारणे, छोटे छोटे खडे घ्यायचे, त्याच्या तोंडात टाकायचे, खडे चारणे. दोन, खडे फोडणे. लहानपणी आपण खडे फोडायचो, खडे खायचो वाटेवर, काय जे असेल ते. खजील होणे, खजील होणे. आणि ऑप्शन नंबर 4, खळगी भरणे, खळगी भरणे. खडे चारणे म्हणजे खरंच खडे चारणे असा अर्थ घेऊ नका. शब्दशः मी उगा असं तुम्हाला जस्ट विनोदी भाषेत सांगावं म्हणून तो खडे चारणे म्हणजे खडे खायचो आपण असं म्हटलं.
Yes, yes, yes. अरे वा, तुमचं मराठी चांगलं आहे की. अजून छान अभ्यास करा, असंच छान अभ्यास राहू द्या, म्हणजे अजून छान होईल. चला, 38 झालेत बघा. खडे चारो, खडे चारो नाही, खडे चारणे. अजून एकच प्रश्न घेतो आणि विजय सर आपल्यासोबत आले असतील असं समजून आपण विजय सरला लगेच सर्च करूया आणि विजय सरचं सेशन, धमाकेदार सेशन त्यांचं चालू करून देऊया. प्रश्न हे 9 मोडतो आणि जे तुमचे मित्र मैत्रिणी अजून कोणी टेस्ट सिरीजला जॉईन व्हायचे राहिले असतील तर त्यांना जॉईन होण्यासाठी सांगा. कारण हे बघा, सगळेजण उत्स्फूर्तपणे आणि त्यांच्या ताकदीनं, पूर्ण ताकदीनं शिकवणार आहेत. आणि मी तर काय, मला 24 तास शिकव म्हणलं तर शिकवतो. मी कोरोना काळात मी लाईव्ह क्लासेस 10 घेत होतो दिवसात, तुम्ही कल्पना करू शकत नाही. पण आता पण तुम्ही पाहत असाल की मी 12च्या नंतर झोपतोय आणि 5च्या अगोदर उठतोय, म्हणजे एवढीच माझी झोप आहे. आणि ह्याचं कारण एकमेव आहे की teaching is my passion, revolution is my mission. शिकवणं हे काय आपलं पॅशन आहे. शिकवायचं आवडतंय म्हणून शिकवत होतो आपण नाही, तर नुसतं पॅशन आहे ते आपलं, तेच आपलं जीवन आहे शिकवणं. असो, teaching is my passion and revolution is my mission या धोरणाने आपण हे काम करत आहोत. कसं शिकवतो मी इंग्रजी यावर तुम्ही कमेंट करू शकता युट्यूबवर. आपले रोज एक व्हिडिओ, गेलेल्या वर्षी मी शिकवलेलं इंग्लिश आणि गेलेल्या वर्षी आपण केलेलं मार्गदर्शन, जरी रिझल्ट गेलेल्या वर्षी 3.838% असा लागला असला, 11,000 लोक पास झाले असले तरी आपल्या गेलेल्या वर्षीच्या 700 पैकी नक्कीच तुम्हाला सांगतो की हे 70+ लोक पास झालेत, म्हणजे आपला रिझल्ट 10% नक्कीच पुढे असेल. कारण की खूप सारे विद्यार्थी याच्यामध्ये देखील त्यांना फायदा झालाय आणि तेच विद्यार्थी ज्यांचा 2 मार्कांना 4 मार्कांना गेलाय ते सुद्धा विद्यार्थी या बॅचला नव्याने या ठिकाणी सामील झालेले आहेत. त्यांना माहित आहे की सर खूप कष्ट घेतात, रोज थोडं थोडं, एकदाच का नाही पाठवू शकत, पाठवतो ना, एका दिवसात पाठवून मी मोकळा होऊ शकतो, पण नाही करत. का? ती तुम्हाला थोडा थोडा अभ्यास करण्याची सवय लागावी. मग एका दिवशी करू शकतात का? करू शकत नाही, तुम्हीही करू शकत नाही, कोणीच करू शकत नाही, म्हणून थोडं थोडं. हा, रागाने निघून जाणे. हा, डायरेक्ट सांगू का? तावडीतून सुटणे, सुसाट पळणे, तनतन निघून जाणे आणि सैरावैरा पळणे. काय उत्तर असेल? I repeat once again, please pay attention and listen carefully. रागाने निघून जाणे ऑप्शन नंबर 1, तावडीतून सुटणे ऑप्शन नंबर 2, सुसाट पळणे ऑप्शन नंबर 3, तनतनत निघून जाणे आणि ऑप्शन नंबर 4, सैरावैरा पळणे. करून टाकायचं फायनल, लॉक किया जाय. येस, बघा वेगवेगळे वेगवेगळे उत्तर येईल बरं का.
कोणी काय म्हणते, कोणी काय म्हणते बरं का. तुम्हीच सांगायला लागलात, तुमचं पाहूनच मी पण उत्तर द्यायलोय. पण मी जे उत्तर सांगणार आहे ते काही मी माझ्या मनचं सांगत नाही किंवा आपल्याला जे माहिती ते तेवढंच सांगतोय असं नाही. तेव्हा आपण उत्तर कन्फर्म करून पाचवी स्कॉलरशिप त्या पुस्तकातलं तुम्हाला उत्तर सांगतोय आणि ते उत्तर तुम्हा सर्वांचं जे आहे ते बरोबरच असतं. रागाने निघून जाणे म्हणजे तंतन निघून जाणे, तंतन निघून जाणे. चला, विजय सर आपल्यासोबत आलेच असतील, आलेच असतील असं सर्च करायला लागलं मला एकदा. आणि या ठिकाणी विजय सरांना मी आमंत्रित करतो. विजय आलेत की सर? यस विजय सर, तुम्हाला मी को-होस्ट करतो. माझं सेशन या ठिकाणी एका मिनिटात थांबवतो. यस केलं का? हा, को-होस्ट केलं. माझं सेशन थांबवतो मी, रेकॉर्डिंग माझं थांबवतो आधी.